नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रार्थना, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज इथे आपण बाजारात विकत मिळते जिला murukku असे म्हणतात, जी साईजने मोठी असते, अशी चकली आपण इथे पाहणार आहोत. अत्यंत चविष्ट, कुरकुरीत आणि आकाराने मोठी असलेली ही चकली आपण भाजणीच्या पिठाची तयार करणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. ही चकली बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये अर्धा तांब्या पाणी घेतले आहे. ह्या पाण्याला आपण छान अशी उकळ काढून घेणार आहोत. पाण्याला उकळ आल्यानंतर मी त्याच्यामध्ये घालणार आहे 1 चमचा बटर. बटर इथे मी छान असे इथे पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घालणार आहे 1 वाटी तीळ, पाव चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर हे मिश्रण मी इथे छान असे मिक्स करून घेणार आहे. मिश्रण एकजीव झाले की मी याच्यामध्ये 2 मोठ्या वाट्या भाजणीचे पीठ घातले आहे. आता आपल्याला हे मिश्रण नीट मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही याची आपल्याला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. आपले पीठ इथे व्यवस्थित वाफले गेलेले आहेत. इथे पीठ आपल्याला चिकट होऊ द्यायचे नाहीये, तर ते अशाच प्रकारे भुसभुशीत राहिले पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर एक 5 मिनिटं आपल्याला इथे हे झाकून ठेवायचे आहे. 5 मिनिटांनंतर मी हे पीठ एका परातीत काढून घेतलेले आहे. आता मी इथे साध्या पाण्याचा वापर करून हे पीठ मळून घेणार आहे. हे पीठ गरम असते त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे. थोड्या थोड्या प्रमाणात साध्या पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ इथे छान असे मळून घ्यायचे आहे. आपल्याला थोडे हे पीठ घट्टसरच ठेवायचे आहे आणि पीठ मळून झाल्याच्या नंतर आपल्याला ते लागलीच चकल्या करायला घ्यायच्या आहेत. इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे. ह्या साच्याला मी आतून व्यवस्थित असे तेल लावून घेतलेले आहे. मळलेल्या पिठाचा गोळा करून मी हा साचा इथे भरून घेतलेला आहे. तेल आपण छान असे गरम करून घेतलेले आहे. चकली सोडताना आपल्याला गॅस कमी फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि हे बघा, मी अशा प्रकारे डायरेक्ट कढईतच चकली पाडायला सुरुवात केलेली आहे.
अशा प्रकारे आपल्याला ही चकली इथे डायरेक्ट कढईमध्ये सोडायची आहे. चकली सोडताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण की वाफेमुळे हात भाजण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे काळजी घेत तुम्हाला ही चकली इथे सोडायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी इथे ही चकली तेलात सोडलेली आहे. तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपल्याला कळते की चकली ही आपली शेकलेली आहे. तर आता आपण ह्या चकलीला परतून घेऊया, जेणेकरून सर्व बाजूने ती तळली जाईल. दोन्ही बाजूने तळून झाल्याच्या नंतर ही पहा, आपले बाजारात मिळतात तशी murukku चकली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.